केवळ एक मन एक आमदार असलेल्या राष्ट्रवादीला पालकमंत्रीपद दिलं गेलंय. नाराजी निषेध म्हणून आम्ही या ठिकाणी हे रस्ता रोको केलेला आहे.
केलंय, ही फक्त झाकी आहे. उद्यापासून जे काय होणार आहे त्या सगळ्या परिणामाला सामोरं जावं लागेल. जोपर्यंत भरत शेठना पालकमंत्री करत नाहीत तोपर्यंत महाड मधला शिवसैनिक कोणीही गप्प बसणार नाही. हा.
साठी आम्ही सत्ता सोडली, ज्यासाठी आम्ही उद्धव बाळासाहेबांची सत्ता सोडली, त्या पालकमंत्री पदावरून जर अजून पाच वर्ष जर आम्हाला संघर्ष करावा लागत असेल तर आम्हाला हे मान्य कदापि होणार नाही.
महाडमध्ये शिवसैनिक आक्रमक. मुंबई गोवा महामार्ग शिवसैनिकांनी रोखला. पालकमंत्रीपद आदिती तटकरे यांना दिल्याने शिवसैनिक नाराज. होली अगोदरच सुनील तटकरे यांच्या नावाने महाडमध्ये शिमगा. मुंबई गोवा महामार्ग टायर पेटवून महामार्ग जवळपास दीड ते दोन तास रोखून धरला. आम्हाला नको पालकमंत्री, आम्हाला पाहिजे पालकमंत्रीच्या दिल्या घोषणा. पालकमंत्री पदावरून रायगडमध्ये पडली महायुतीत वादाची ठिणगी.
महायुतीच्या सरकारची पालकमंत्री पदाची यादी जाहीर झाली आणि रायगडच्या पालकमंत्री पदाची माळ राष्ट्रवादीच्या महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांच्या गळ्यात पडली आणि रायगडात पुन्हा एकदा महायुतीतच वादाची ठिणगी पडली आहे. रायगडचे पालकमंत्रीपद हे शिवसेनेच्या वाट्याला येणार हे जवळपास निश्चित असताना ते अदिती तटकरे यांना दिल्याने रायगडमधील शिवसैनिक प्रचंड नाराज झाले असून रायगडमध्ये शिवसेनेचे तीन आणि भाजपचे तीन आमदार असताना राष्ट्रवादी पक्षाचा एक आमदार असलेल्या अदिती तटकरे यांना पालकमंत्री पदावर बसविले. हे शिवसैनिकांना पचनी पडले नसून महाडमधील शिवसैनिकांनी आपली नाराजी मुंबई गोवा महामार्ग जवळपास दीड ते दोन तास रोखून धरत आंदोलन केले. रात्री बारा वाजण्याच्या सुमारास नडगाव गावच्या हद्दीत हे आंदोलन करण्यात आले असून महामार्ग जवळपास दीड ते दोन तास ठप्प करण्यात आला. यावेळी शिवसैनिकांनी खासदार सुनील तटकरे यांच्या नावाने होळी अगोदरच शिमगा साजरा केला. तटकरे हटाओ रायगड बचावच्या घोषणा देण्यात आला. त्याचप्रमाणे आम्हाला नको पालकमंत्री, आम्हाला पाहिजे पालकमंत्रीच्या घोषणा देण्यात आल्या. त्यामुळे रायगडमध्ये पुन्हा एकदा पालकमंत्री पदावरून वाद चिघळला असून पुन्हा एकदा महायुतीत रायगडमधून वादाची ठिणगी पडली असल्याचे चित्र पाहायला मिळत असून आता रायगडचा वाद राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री शिवसेना पक्षाचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेब कशा पद्धतीने सोडवणार हे पाहणे औचित्याचे ठरणार असून हा वाद थंडावणार की विकोपाला जाणार हे येणाऱ्या काळात समजेल. मात्र सध्या तरी पालकमंत्री पदाचा वाद विकोपाला गेला असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. जोपर्यंत भरत शेठ यांना पालकमंत्रीपद मिळत नाही तोपर्यंत रायगडमधील शिवसैनिक शांत बसणार नाहीत असा इशारा शिवसेनेच्या वतीने देण्यात आला आहे. त्यामुळे राज्याचे मुख्यमंत्री आणि शिवसेना मुख्य नेते एकनाथ शिंदेसाहेब कसा मार्ग काढणार हे पाहणे आता औचित्याचे ठरणार आहे. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
कारण पालकमंत्री पदाचा आहे. मुळात महायुतीमध्ये महायुतीमध्ये एक फॉर्म्युला ठरलेला आहे, ज्या पक्षाचे जास्त विधानसभा सदस्य त्या पक्षाचा मुख्यमंत्री, त्याचप्रमाणे ज्या पक्षाचे जिल्ह्यामध्ये जास्त विधानसभा सदस्य त्याचा पालकमंत्री, असा फॉर्म्युला ठरलेला असताना सुद्धा केवळ एक मन एक आमदार असलेल्या राष्ट्रवादीला पालकमंत्रीपद दिलं गेलंय. नाराजी निषेध म्हणून आम्ही या ठिकाणी हे रस्ता रोको केलेला आहे. त्यासाठी आम्ही सर्व शिवसैनिक या ठिकाणी उभे राहिलेलो आहोत आणि आमची सर्वांची एकच मागणी आहे की या रायगड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद हे भरतशेठ गोगावले यांनाच मिळालं पाहिजे. त्यासाठी आज आम्ही रस्त्यावरती उतरलेलो आहोत.